नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी सुनीता. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता प्रभू श्रीरामाची ही प्रतिमा आहे. अयोध्या नगरीमध्ये आल्यासारखं वाटत आहे ना अगदी. तर मंडळी, असं काय झालेलं नाही, हे ही नगरी सजलेली आहे अगदी आमच्या घरच्या बाजूला. प्रभू श्रीराम अयोध्या नगरीमध्ये ज्या पद्धतीने प्रभू श्रीराम लल्लाची मूर्ती आहे त्याच पद्धतीने इथं आमच्या अगदी घरच्या बाजूला या नगरीमध्ये प्रभू श्रीराम लल्लाची ही प्रतिमा उभी केलेली आहे. खूप गोड आणि सुंदर रूप आहे प्रभू श्रीरामाचे. मूर्तीपासून हटावं असं वाटतच नाही. अगदी डोळे भरून आलेले आहेत प्रभू श्रीरामाला पाहून. अयोध्या नगरीला तर जाणं झालं नाही, तर इथं दर्शन आमचे झालेले आहे. खूप छान वाटत आहे. आपल्या हिंदू धर्मातले प्रत्येक सण आपल्याला खूप सारी ऊर्जा देऊन जातात आणि काही ना काही मेसेज देऊन जातात. मला तर खूप भारी वाटतं प्रत्येक सणामध्ये. अयोध्यामध्ये जसे प्रभू श्रीराम लल्लाची मूर्ती आहे तशीच इथं प्रतिमा उभी केलेली आहे. तर मी घरी न बसता मुलांना घेऊन मीही दर्शन करायला मंदिरात आले आणि खूप सारे इथं देवदर्शन झाले मला. एकाच जागी देवांचे दर्शन आपल्याला भेटतात. इथं माताचं आतमध्ये मंदिर आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यातच प्रसादाची सोय केलेली आहे आणि खूप मोठा परिसर आहे आणि हनुमानजीचा मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता तिकडं हनुमान आणि आपले प्रभू श्रीराम आणि कृष्णाची प्रतिमा उभी केलेली आहे आणि बाजूला आपले भगवान शिवशंकराची मूर्ती आहे. समोर नंदी बसलेले आहेत आणि आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेल्यावर आपल्याला दत्तात्रेय आणि श्री गणेश यांची मूर्ती आहे आणि बाजूला माताची मूर्ती आहे. तर खूप भारी वाटलं. घरी न बसता मीही बाहेर मुलांना घेऊन आले आणि खूप भारी वाटतं ना, आपल्या प्रत्येक सणामध्ये खूप आनंदमय होऊन जातं आपलं मन आणि आपण थोडंफार फ्रेश होतो आणि छान वाटतं. आपले सण, प्रत्येक सण असे आपण साजरे केले पाहिजे, मुलांना घेऊन बाहेर गेले पाहिजे. हे नक्की मी मेसेज देऊ इच्छिते माझ्या व्हिडिओद्वारे. अरे तर उन्हाळा आहे, भरपूर गरमी होत आहे, तर बाहेर आल्यावर बघा किती छान आपल्याला पाहायला भेटलं. आणि हे मला वाटत आहे ते मी तुम्हाला सांगत आहे मंडळी. मला असं होतं की कधी कधी झालं आता घरी झालं सण साजरा, आता बाहेर जाऊ नये, पण नक्की तुम्ही असं करू नका. तुम्हालाही कधी असं वाटत असेल तर नक्की तुम्ही बाहेर जा मुलांना घेऊन मंदिरात वगैरे. जे आपले फेस्टिवल आहेत त्या फेस्टिवलच्या टाईमला.